राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. परभणीमध्ये ई पीक पाहणीसाठी शेताकडे जात असलेल्या बावीस वर्षीय तरुणाने नदी पार करताना अपघात करत दोराणा नदीत बुडून मृत्युमुखी झोप घेतला. या घटनेमुळे ई पीक पाहणी प्रक्रियेत धोका आणि शासनाने उपाययोजना कराव्यात असं स्थानिक स्तरावर उद्गार पोतले जात आहेत. फळे, भाजीपाला, दूध प्रक्रिया उद्योगांसाठी महाराष्ट्र सरकारकडून पस्तीस टक्के अनुदान देण्यात येत आहे. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना या योजनेचा लाभ घेता येतो. एनसीपी एसपीच्या लोहित पवार यांनी नाशिकमध्ये महायुती आणि मंत्रिपरिषदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत सरकारवर टीका केली. महाग जाहिरातींना महत्त्व, कृषी मदतीला नाही अशी त्यांची तक्रार. पुणे जिल्ह्यात एका राज्यव्यापी मोहिमेअंतर्गत पंधरा हजारपेक्षा जास्त जमीन नोंदणीमध्ये वारसदारांचे नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. हा उपक्रम शेतकऱ्यांना आर्थिक मदत, कर्जे आणि योजनांसाठी लाभदायक ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ऑरेंज रेशन कार्डधारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्याचा फडणवीस सरकारचा निर्णय. हा प्रयोग यशस्वी ठरल्यास विस्ताराची शक्यता आहे. परभणीमध्ये ई पीक पाहणीसाठी शेतात जात असलेल्या बावीस वर्षीय तरुणाचा दोधाणा नदीत बुडून मृत्यू झाला. यामुळे या प्रक्रियेशी निगडीत धोका उभा राहिला आहे व शासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील एक पन्नास वर्षीय शेतकरी अधिक कर्जाच्या ओझ्याने आत्महत्या केली. प्रशासन व पोलिसांच्या प्रतिसादावर प्रश्न उपस्थित, त्वरित मदतीची मागणी रुजली आहे. किसान उत्पादक संघटना एफपीओसाठी महाराष्ट्र हा देशात एफपीओंसाठी सर्वाधिक अनुकूल राज्य म्हणून अव्वल स्थान प्राप्त झाले आहे. इगतपुरी तालुक्यातील अडवण व परदेविने येथील जमीन अधिग्रहणाच्या निर्णयाला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. सरकारने प्रस्तावित प्रकल्पांमुळे शेतीवर परिणाम होत असल्याचे सांगितले. परिश्रम आणि भरपाईविना पुढे गेल्यास ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचा इशारा. पुण्यातील फतेपूर येथील शेतकरी अशोक तपस्वींनी खडकाळ जमिनीत ऑर्गॅनिक सिंदूर वर्मिलियन उत्पादन करून यश मिळवले, जी जगात प्रथमच अशा पद्धतीने करण्यात आले आणि त्यामुळे त्यांना वार्षिक लाखोंची कमाई होत आहे. परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि कापूस पिकांचे मोठे नुकसान. जिंतूर तालुक्यातील शेतमालकीत पाणी साचून असून प्रशासन पंचनामे करत असल्याचा दावा, परंतु शेतकरी हवालदिल. कॉटन क्रायसिस, सतरा सप्टेंबरपासून संयुक्त किसान मोर्चा विदर्भ दौऱ्यावर. शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी कापूस धोरण, टॅरिफ आणि आत्महत्येच्या प्रश्नांवर चर्चा करणार. खतांसाठी शेतकऱ्यांना रांगेत उभं राहावं लागतं का? धान पीक जोमात असल्याने सध्या पाच बॅग युरियाची गरज आहे, पण पुरवठा अपुरा असून शेतकऱ्यांचे संताप. प्रशासनीय उपाययोजना अपेक्षित. कांद्याच्या दराचे विसंगत घाट. शेतकरी संघटना राज्यभर थेट फोन आंदोलन आयोजित करणार. उत्पादन खर्च पंचवीसशे रुपये असून प्रति किलो फक्त बाराशे रुपये मिळत असल्याची तक्रार तीव्र स्वरात व्यक्त झाली. सोयाबीन पिकांवर अळींचा प्रादुर्भाव, पिके पोळत आहेत. पूरग्रस्त भागात आता रोगराई वाढल्याची खेड्यातील शेतकऱ्यांची चिंता. विशेषतः सोयाबीन, तूर, मका आणि कापूस यांवर अधिक प्रभाव जाणवल्याचं तक्रार. ट्रॅक्टरच्या किमतीत सुमारे साठ हजार रुपये घट शक्य. नवीन जीएसटी दर बावीस सप्टेंबरपासून लागू होणार. शेतकऱ्यांसाठी मोठी सूचना, कृषी यंत्रे स्वस्त होतील अशी शक्यता. पिंपरी चिंचवडमधील सततच्या पावसामुळे भाताची अवणी सुरू. भात लागवडीसाठी अनुकूल परिसंस्था निर्माण. मोशी भागात शेतकऱ्यांनी हवामान बदलाचा वेगाने फायदा घेतला. विदर्भात गणेशोत्सव काळात पावसामुळे कोरडा दुष्काळाची धास्ती कमी. अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्यातील जमिनींना आवश्यक ओलावा मिळाला. शेतकऱ्यांना चमकदार दिलासा.
बुलढाणा जिल्ह्यातील ऑरेंज रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्याची योजना, एक बँक खाते अनिवार्य. हा प्रयोग यशस्वी ठरल्यास इतर भागातही विस्तार होण्याची शक्यता. त्रिकूट संकट, महाराष्ट्रातील पावसामुळे आणि रोगराईमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान. पुणे, अमरावतीसह इतर जिल्ह्यांना नुकसान, तातडीने आर्थिक मदतीची मागणी. नांदेड विभागातील शेतकऱ्यांनाही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमार्फत पॅकेज. क्रॉप इन्शुरन्स संरक्षणाचे प्रमाण फक्त तेवीस टक्के इतकेच आहे. विमा योजनात सुधारणा आवश्यक. स्मार्ट प्रकल्पांतर्गत सोळा एफपीओना दहा पॉईंट त्रेपन्न कोटी रुपये अनुदान, उत्पादन आणि प्रक्रियेकडे प्रोत्साहन. अमरावती पुरवठा कार्यालयात घोटाळा उघडकीस. शेतकरी लाभार्थ्यांच्या नावाखाली तेवीस लाख सत्तावन्न हजार रुपये वळवण्याचा आरोप, यंत्रणात्मक दोष उजेडात आला. मनाजरा धरणात पाच गेट उघडल्याने शेतकऱ्यांना पुराचा धोका, प्रशासनाने सतर्कतेचे इशारे जारी. पाण्याचा माटोवा, शेतमुखी नियोजन आवश्यक. फेक फर्टिलायझर घोटाळा, खरीप हंगामात तेहतीस खतांचे नमुने फेल, सोळा कंपन्यांवर कारवाई सुरू. दर्जेदार खते देण्याच्या प्रशासनाकडे गंभीर प्रश्न. हिंगोलीमध्ये हळदीचा लिलाव ठप्प, व्यवसाय प्रभावित. या दिवशी व्यवहार सुरळीत होईल अशी अपेक्षा, बाजार व्यवस्थेत अडचणीचा फटका. कार्टुली शेती, कमी परिचित पण नफा देणारे पीक, त्याच्या संधी आणि फायदे वाचा. शेतकऱ्यांसाठी पर्यायी पिकवडी. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर, दूध खरेदी दरात वाढ होत आहे, अधिक उत्पन्नाची अपेक्षा, आर्थिक सुदृढता. ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना पंचेचाळीस दिवसाचा स्वतंत्र कालावधी, मोबाईल ॲपद्वारे नोंदणी करण्याची सुविधा, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुविधा वाढवण्याचा प्रयत्न. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रण, ऊस उत्पादकांसाठी शुभ संदेश, त्यांचं उत्पन्न वाढवणार, दीर्घकालीन फायदा. केळीच्या क्षेत्रात पुणे जिल्ह्यात यावर्षी एक हजार हेक्टरची वाढ, कंदाक्ष पिकांचा विस्तार. शेतकरी उत्पादक संघटनांकरिता महाराष्ट्र अव्वल, देशाच्या चौतीस टक्के एसपीओजमध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे. कृषी संघटनांना प्रोत्साहन. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब.